इम्पॉर्टंट आहे, तुम्हाला समजेल.
ठीक है, समझेगा, समझाओ आप मेरे को.
हा, एक तर तुम्हाला कस्टमरशी बोलायची तर पद्धत नाहीये. ह्याच्या आधी पण ह्याच्या आधी पण दोन ह्याच्या आधी पण दोन कस्टमर किंवा तुम्हाला त्याच्याशी नीट बोलला नाहीत.
मेरे को बराबर है कैसे बोलना है, आप कैसे बात करो, आप देखो पहले. हाँ
माशी नीट बोलून जावा. इकडे एअरटेल गॅलरीला आलोय मी. त्याला मी बोललो प्रॉब्लेम्स मला सॉर्ट आउट करून द्या, पण ते अजून सॉर्ट आउट नाही करून दिलं. मी अर्धाच बसलोय मी आणि मी बोललो की इकडे मराठीत बोला, तर मला बोललात की का मराठी मराठी बोलू, तुम्हाला हिंदी नाही बोलता तर ऑब्व्हियसली ना मराठी बोलला आलंच पाहिजे ना. आणि मला पोलिसाची धमकी येतात. तुम्ही कोण?
रुक जाओ ना, रुक जाओ, मेरा ऐसे आ गया, एक मिनट रुक जाओ, रुक जाओ.
तुम्ही कोण? हा, बाजूला तुम्ही बाजूलाच राहा.
अरबाज सर, अरबाज सर, देखो एक कस्टमर के वीडियो बना रहा है, बोल रहा है महाराष्ट्र में रहना तो मराठी बोलो, ऐसा बोलता है चिल्ला चिल्ला के.
हा हा, तुमच्या सरांना बोलवा, सरांना बोलवा.
आ रहे अरे बैठो.
हा बोलवा.
ये बोल रहे जो मराठी में बोलना है, रहना है महाराष्ट्र में तो मराठी बोलो.
हा काय मग मराठीत आलं पाहिजे, आलंच पाहिजे मराठी, आलंच पाहिजे मराठी.
क्यों भाई, क्यों मराठी आना चाहिए भाई? आप मेरे को बता, किधर लिखा हुआ है, कहाँ लिखा हुआ है, कहाँ पे लिखा हुआ है, कहाँ लिखा है मराठी आना चाहिए तो महाराष्ट्र में रह सकते हैं.
तुम्ही मला तुम्ही मला टच करू नका, तुम्ही मला टच करू नका मॅडम, तुम्ही टच करू नका मॅडम, टच करू नका तुम्ही मला.
मैं आपको कोई टच नहीं कर रही, मुझे कोई शौक नहीं है आपको टच करने का, मेरे को कोई शौक नहीं है टच करने का आपको, समझा ना?
हा केला तुम्ही टच, केला टच तुम्ही. आणि आवाज कमी करा, आवाज कमी करा, आवाज कमी करा.
नहीं ऐसे ही बोलूंगी.
हा काय असं बोला?
हाँ बोलूंगी ऐसे.
तुमच्या मालकीचं आहे का हे?
क्या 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 बोल रहे हो, क्या बोल रहे हो?
तुमच्या मालकीचं आहे का? काय म्हणजे मालकीचं तुमच्या तुमच्या मालकीचं आहे?
हिंदी में बोलो, क्या बोल रहे हो?
हिंदीमध्ये नाही बोलायचंय, मग मराठी समजून घ्यायचं, मराठी समजून घ्यायचं नाही मग प्रॉब्लेम तुमचा आहे.
नहीं समझ रहे मुझे, क्या बोल रहे हो आप? आप मुझे नहीं मुझे नहीं समझ रहे आप क्या बोल रहे हो, नहीं नहीं समझ रहे मुझे, नहीं समझ रहे.
मराठीच आलं पाहिजे, मग कोणतरी मराठी पाहिजे ना मग समजायला.
नहीं क्यों, मेरी क्यों प्रॉब्लम है? हम लोग हिंदुस्तान में रहते हैं, हम लोग हिंदुस्तान में कोई भी लैंग्वेज कोई भी बोल सकता है.
तुम्ही महाराष्ट्रामध्ये
क्या प्रॉब्लम सॉल्व
बोल रहे हैं बोल रहे हैं मराठी में बात करो, महाराष्ट्र में रहते.
इकडे या सर, तुम्ही इकडे या, इकडे पहिलं तुम्ही इकडे या, तुम्ही इकडे या पहिलं साईडला,
आपको क्या प्रॉब्लम है बताइए.
नहीं आती मराठी,
तुम्ही इकडे या, सांगतो तुम्हाला मी.
आपका प्रॉब्लम क्या है बताइए.
हिंदी में
मागासून मला मी म्हणतोय, मला ओरडून बोलतात,
प्रॉब्लम क्या है आपका?
क्या आप क्या बोल रहे हो?
मला ओरडून सांगतात. पहिला त्यांना कस्टमरला पहिला हँडल करायला सांगा त्यांना.
समझ रहे हैं, हम लोग को नहीं समझ में आ रहा है. मुझे अच्छे से आता है,
भाई प्रॉब्लम क्या है आपका वो बताइए.
प्रॉब्लेम मी सांगितलं की तुम्ही मला सर्व्हिस मला सांगा, मला मला बंद करायचे आहेत, मला बिलिंग नाही करायचं, नाही बसायचं नाही मला.
आओ बैठो.
त्या मॅडमला पहिला बोलायला सांगा त्यांना पहिलं.
आपका प्रॉब्लम सॉल्व किया, प्रॉब्लम सॉल्व करके दे दो. बैठो.
हा पण ते त्यांना बोलायला पद्धत आहे का?
मेरे को बराबर बोला, मैंने बराबर बोला मेरे को.
बोलायची पद्धत आहे?
आपका प्रॉब्लम सॉल्व करके चाहिए सर, आपका प्रॉब्लम सॉल्व
बोलायची पद्धत आहे का त्यांना?
है है पद्धत है,
हा
चाहिए करके देते हैं.
बोल रही हूँ.
मराठी इम्पॉर्टंट नाहीये.
क्यों मराठी इम्पोर्टेंट है?
हा मराठी इम्पॉर्टंट नाहीये तुम्हाला तरी माहित आहे का?
सबसे यही बोल रहे महाराष्ट्र में रहना तो मराठी बोलो. ये कौन सा राइट है भाई
आपको प्रॉब्लम सॉल्व चाहिए कि नहीं
मराठी
बोलने का
मैडम?
इम्पॉर्टंट आहे की नाही?
तुम्हारा?
आपको प्रॉब्लम सॉल्व चाहिए कि नहीं?
मराठी इम्पॉर्टंट आहे की नाही ते सांगा मला.
नहीं है, नहीं है, नहीं है, मैं बोल रही हूँ, नहीं है.
हाँ.
छोड़ दो.
नहीं है मराठी इम्पोर्टेंट. सबको मराठी आना जरूरी है क्या भाई?
तुम्ही सांगा, मराठी इम्पॉर्टंट आहे की नाही?
आपको प्रॉब्लम सॉल्व चाहिए कि नहीं सर?
हा, मराठी इम्पॉर्टंट.
प्रॉब्लम सॉल्व चाहिए कि नहीं?
पण मला त्याच्या आधी सांगा, ती मला ओरडतायत, अंगावर चढतायत, पोलीस कंप्लेंट करतायत, पोलीस कंप्लेंटची धमकी देतात मला ते.
वही तो वही तो वीडियो नहीं बना सकते आप लड़की का?
हाँ?
आपको वीडियो क्यों बना रहे हो उसका?
हाँ? क्यों बना रहे? मतलब उनको पहले ब- बताने की तजवीज बताओ.
तो आप बैठिए ना, आपका प्रॉब्लम है सॉल्व कर
हाँ, तो अरे महाराष्ट्र है तो मराठी नहीं आना चाहिए?
नाही त्यां- हा.
नहीं आती तो भाई क्या हो गई उसमें?
हाँ? अरे तो ये देखो, ये मराठी लैंग्वेज आना चाहिए फर्स्ट, नेटिव लैंग्वेज.
मानते हैं, मानते हैं सर, मराठी नहीं आती है ना किसी को.
मानते नहीं तो फिर आपको आप हेल्प करो.
हा, मराठी आलंच पाहिजे.
ठीक है, उसमें क्या हो गया?
हा, इम्पॉर्टंट आहे, पहिला
कंपनी को बोलते.
और ऐसे ना, और उनको समझाओ, उनको बात करने की तमीज नहीं है.
त्यांना सांगा.
मैं देख रहा हूँ कब से आके रुका हूँ.
बघितलं तुम्ही, आपने भी देखा ना कैसे बात कर रहे?
उनको उनका प्रॉब्लम सॉल्व चाहिए.
आप सी सी, आपका C C T V camera footage check करो, उसका फुटेज छोड़ दो. सीसीटीवी कैमरा का फुटेज चेक करो और आप देख लो उसका.
आपने देखा क्या कैसे बात करते हैं?
हाँ हाँ, मैं देख रहा हूँ, मैं देख रहा हूँ, मैं जब से आया तब से
क्या मैंने काय बोललो, काय बोललो? अभी ये तो
आप पहले पूरी बात सुनो ना, फिर बीच में आप.
पूरी बात नहीं, मैं कब से आया मालूम है क्या?
हाँ, ये तो मेरे साथ नहीं है.
आधे घंटे से बैठा हूँ मैं इधर.
हाँ.
मेरा.